तर सध्या मी sangli जिल्ह्यातील sangli ते पाचवा मैल असा हा जाणारा एक रोड आहे आणि या रोडवरती या ठिकाणी आपण बघू शकता एक नाला आहे आणि नाल्याच्या शेजारचा जो काही भाग आहे.
तर हा आहे sangli जिल्ह्यातील पलूस मार्गे कराडला जाणारा मेन रोड. sangli शहरापासून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावरती या रस्त्याचं काम गतवर्षी पूर्ण झालेलं आहे. परंतु म्हणतात ना, नव्याचे नऊ दिवस, पहिल्याच पावसाळ्यामध्ये या रोडची दयनीय अवस्था झालेली आहे. रोड हा खचलेला आहे आणि भलं मोठं एक भगदाडसुद्धा पडलेलं आहे. दररोज या रस्त्यावरून जाणाऱ्या काही सुज्ञ नागरिकांकडून या भगदाड पडलेल्या भागावरती दगडं ठेवून अक्षरशः वाहनांना रोखण्यात आलेलं आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. परंतु या ठिकाणी एकच प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे सामान्य नागरिकांना या सर्व गोष्टींची काळजी आहे, पण प्रशासनाला का बरं काळजी नाही?